आता आम्ही गाड्या घोड्या घेतल्या तर काय नवल झालं आम्ही फक्त लाडक्या बहिणी झालो का लाडक्या बहिणींचा सरकारला सवाल आता आम्ही गाड्या घोड्या घेतलं तर काय नवल झालं आम्ही फक्त मतदानापुरतच लाडक्या बहिणी झालो का असा संतप्त सवाल जालन्यातील आज दुपारी चार वाजेच्या सुमारास नूतन वास्त परिसरातील लाडक्या बहिणींनी सरकारला विचारलंय मतदान टाकण्यापुरतेच आम्हाला लाडक्या बहिणी ठरवला का असा जाब ही या महिलांनी सरकारला विचारलाय राज्यभरातील लाखो लाडक्या बहिणी फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याला मुकल्या आहेत त्यामुळे राज्य सरकार महिलांवर राज्य सरकारवर महिलांनी संताप व्यक्त केलाय गोड्या घाड्या आमच्या लोकांनी लेकांनी सुनांनी घेतल्या ले। त्या आमच्या काय कामाच्या आहेत आमच्याकडे पैसे नाहीत आता आम्ही पैसा आणायचा कुठून असा सवाल ही महिलांनी सरकारला केलाय लाडक्या बहिणीचा फक्त मतदान होईपर्यंतच वापर केलेला आहे आणि आता पूर्णपणे खात्यात पैसे येणं बंद केलेले आहे मतदान नवण्यापूर्वी सांगायला पाहिजे होते की लाडक्या बहिणीचे पैसे फक्त सहा महिने येणार आहे आणि गाड्या असलेल्या महिलांना किंवा पुरुषांच्या नावात जरी असलेले पैसे येणार नाही अगोदर सांगितलं असत महिलांना मतदान केलंच नसतं ना पूर्णपणे फसवणूक केलेली महिलांची राणी सोमनाथ घायड सरकार ना आमचं मत घ्यापुरती आम्हाला लाडक्या बहिणी ठरलेल्या आणि आता पैसे पाठवाना काही नाही इतक्या पुरतच नाही आम्हाला म्हणलं लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी आता कुठे गेला पैसे पाठवाना काही ना मग आता गाड्या गोड्या घेतल्या तर काय नवळ झालं सगळ्याला पैसे पाहिजे एका बाळाने दवा कळायला यायला पैसे नाही कुठं जावा मागायला कोणाला मागायला जावा काय नुसतं आमचे मतदान तर आमच्या कोण टाकून घेतले लाडक्या बहिणी ठरवल्या आता लाडक्या बहिणीने कुटुंब लाडक्या बहिणी का, का ला। उए, आता उपाशी मारा का मग आमचे सरकार येऊन काय फायदा झाला काहीतरी उपयोग व्हायला पाहिजे ना लाडक्या बहिणीचा मतदान हो तर तुम्ही निवडून देऊ तर आम्हाला लाडक्या बहिणी ठरवल्या ना आता आता पडे काय का दाज्या झोपे लागले तुम्हाला आता देऊन नाही आम्हाला पैसे आदले आम्ही मग आता कोणाला मागा पैसे आदले गाड्या घोड्या काय नाही घेतल्या सुना माते कोतऱ्याला काय कामाच्या पुढे जाणं येणे गावाला गाड्या घोड्या मग गाड्या घेतल्या म्हणजे पैसे नाही पाठवत सरकार ना पुढे सांगायचं होतं ना गाड्या घोड्या घेऊ नका तुम्हाला पैसे मग नाही आधी सांगला गाड्या घोड्या नका जाऊन रिक्षाला दहा दहा विच रुपये देऊन या महायुतीच्या सरकारनी भाजपच्या सरकारनी जस शिंदे फडणवीस आणि आजीतदा या सरकारनी फक्त महिलांचे मतं खाण्यापुरते लाडक्या बहिणीची योजना आणली आणि आता ती पूर्णपणे बंद पाडली फक्त मतदान विकत घेण्यासाठी महिलांच्या खात्यावर पैसे टाकले आणि आता मतदान निवडून आले त्यांनी ती पगार बंद केली त्यांनी मध्यंतरी सांगितलं आम्ही लाडक्या बहिणीला ती एक वर्षाला तीन टाक्या पाठवू त्या टाक्या पणने पाठवल्या हो नंतर म्हणे एकवीसशे पाठवू त्या पणने पाठवल्या हो आता तर लाडक्या बहिणीचे जे बसचं तिकीट बसचं पास आहे जे बस फ्री होती ती पण बंद करून टाकली पूर्ण जेवढ्या पण योजना आहे त्या सगळ्या भाजपनी फसवे ठरलेल्या भाजपच्या आणि त्या योजना सगळ्या बंद पाडलेले कमीत कमी मी म्हणते अठरा लाखापेक्षा जास्त महिलांचे नावं वगळण्यात आलेले आहेत फक्त अठरा लाख महिलांची फसवणूक झालेली आणखीन तर काही सांगता येत नाही आज उत्तर पन्नास लाखापर्यंत आकडा जाऊ शकतो की ह्या लोकांनी एवढ्या महिलांचे नाव वगळलेले हे फक्त मतदान खाण्यासाठी विधान सभे विधानसभेपर पुरतेच त्यांनी लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे टाकले आणि त्यांचं मत विकत घेतलं आणि आता त्यांना गाजर दाखव दाखवले की माझ्या लाडक्या बहिणी फक्त माझ्या मतदानापुरत्या होत्या आता माझ्या लाडक्या बहिणीचे माझं काही काम नाहीये ते फक्त म्हणतात की देऊ ना पैसे आता गोर गरीब यांनीच योजना आणलेले की सगळ्या बहिणीचे खाते खोलून ठेवले सगळ्यांना पॅन कार्डची सक्ती दाखवली की सगळ्यांकडे पॅन कार्ड पाहिजेत सगळ्यांचे बँकेत खाते पाहिजेत यांनी खाते खोलले यांनी पॅन कार्ड काढायला सांगितले आणि सर्व सामान्य सामान्य व्यक्ती जवळ मोटरसायकल असती मग गरीबांनी नेहमी काय दुसऱ्या रिक्षानेच जायला पाहिजे का एक तर पेट्रोलचे भाव वाढलेले सगळ्या गोष्टी मागलेल्या आहेत आणि मग साधारण साध्या गरीब माणसाकडे सुद्धा मोटरसायकल असती मग त्यांनी गाडी घ्यायची नाही का गाडी घेतल्यावर काय फरक पडतो अहो सामान्यकडे गाडी असते ना मोबाईल असतो गाडी असती मग तुम्ही त्यांचे नाव वगळणार मग तुम्ही आल मतदानाच्या अगोदर आठ दाखवायची होती ना तसं आठ दाखवायची होती की तुम्ही या गोष्टी असल्यावर तुम्हाला योजना मिळणार नाही योजनेचा लाभ मिळणार नाही तुम्ही सक्त महिलांची फसवणूक केलेली म्हणून दिसून यायला की भाजपची सरकार ही फसवी आहे आणि ही नेहमी गोरगरीब जनतेची फसवणूक करतच आलेली आहे ना आता लाडक्या बहिणीच्या नावावर लाडक्या बहिणीची फसवणूक केली आणि त्यांची लाडकी बहिणीची योजना बंद पूर्णपणे बंद पाडण्याचं काम ही भाजपची सरकार करायली हे देवेंद्र जसे देवेंद्र फडणवीस जसे बसलेले आहेत मुख्यमंत्री पदावर तेव्हापासून तर एक रुपया सुद्धा एका बहिणीच्या खात्यावर पडलेला नाहीये हे हे पूर्ण षडयंत्र होत या फडणीस सरकारचं या भाजपचं शिंदे सरकारचं अजितदा ही लाडक्या बहिणीच्या खात्यात एक रुपयाही जाऊनही द्यायचा आणि त्यांची फक्त आपण मतापुरता त्यांचा वापर करायचा आज त्यांनी मतापुरता लाडक्या बहिणीचा वापर केलेला आहे आणि महिला महिलांची फसवणूक केलेली आहे मी नंदापूर काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष मला मला माझे आता वय झाली मला पैसे नाही आले पण बाकीच्या लोकांचे बहिणीला मतदान देऊ घेऊ तर तुम्ही मत घेतले पैसे दिले आता बंद केले तुम्ही आणि आर तिकीट मला काय आर तिकट मी वय झाले मला आर तिकीट आहे पण ज्याला लागत आहे आमच्या घरातल्या सगळ्या आणि वय त्याचे जे आर तिकीट होतं ते बंद केलं तुम्ही का मत म्हणजे तुम्ही येऊ तर का चालू केलं का त्याच्यावर बंद केलं तुम्ही कधी घेतलं मत घरे आता आमचा मसा बसले त्याच्यामध्ये लोक आम्हाला बोलत ते लोक डॉक्टर साहेब खिना दा म्हणून बस मंदी आता तुम्हीच चालू केलं आणि तुम्हीच बंद करलाय आणि त्याला सांगा तुम्ही बोला म्हणून एसटाला बरं लय एसटा कमी केल्या त्यांनी असा गरजा होतो एसटाला लई होतो लगे मसाला माणसाला करून काय फायदा केला तुम्ही येऊ तर केलं चालू आता बंद केलं ते मी सांगा सजिवरी बागडे